आजची वात्रटिका आहे आमची_आयडिया. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 3 जून 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. एक्झिट पोलवाल्यांचा फायदा निवडणूक आयोगाने घ्यायला हवा. लोकप्रतिनिधी निवडायचा अधिकार एक्झिट पोलवाल्यांना द्यायला हवा. लोकप्रतिनिधी निवडण्याचा अधिकार एक्झिट पोलवाल्यांना द्यायला हवा. त्यांच्या अंदाजांचे घोडे अगदी बेलगाम दौडू शकतात. निवडणुका न घेता सुद्धा ते लोकप्रतिनिधी निवडू शकतात. निवडणुका न घेता सुद्धा ते लोकप्रतिनिधी निवडू शकतात. यामुळे देशाचा फायदा असा की निवडणुकीच्या खर्चाची बचत आहे. यामुळे देशाचा फायदा असा की निवडणूक खर्चाची बचत आहे. आम्ही काही सेफॉलॉजिस्ट नाही, तरीही भन्नाट आयडिया सुचत आहेत. आम्ही काही सेफॉलॉजिस्ट नाही, तरीही भन्नाट आयडिया सुचत आहेत. तरीही भन्नाट आयडिया सुचत आहेत.